हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे खानदेशी आराध्य दैवत कानबाई मातेच्या उत्सवासाठी. तर तुम्हाला तिथे बघायलाच मिळेल की खानदेशमध्ये अ, जे अ, कानबाई मातेचा महोत्सव अ, श्रावण महिन्यामध्ये कसा साजरा केला जातो ते. चला आपण तिथे जाऊन भेटूया.
श्रावण महिन्यातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई किंवा कान्हूबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा केला जातो. त्यासाठी तिथी वगैरे काही बघितली जात नाही. कानबाई उत्सवाला फार जुनी परंपरा आहे. कोणी म्हणतं पूर्वी खानाचे राज्य होतं, त्याला तुझ्या नावाची म्हणजेच खानबाई साजरी करतो असे सांगून हा हिंदूंचा सण साजरा करत होते. कोणी म्हणतं हा खानदेश कान्हा देश, खानदेशी लोक कान्हा म्हणजे श्रीकृष्णाला मानतात, म्हणून त्या देवीचा उत्सव सुरू करण्यासाठी कानबाई हे नाव घेतलं असावं. हा उत्सव प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात साजरा केला जातो. या उत्सवाच्या आधी दिवाळीसारखी तयारी केली जाते. घरातला रंगरंगोटी होते, घरातील भांडी घासून पुसून स्वच्छ केले जातात, पडदे, चाडदे, बेडशीट, कवर सगळे धुवून घेतात. एकत्र कुटुंब असेल तर रोटांसाठी घरातील लहान मोठ्या पुरुषांना मोजून प्रत्येकाची सव्वा मूठ असे धान्य म्हणजे गहू, चण्याची डाळ घेतली जाते, तेही चक्कीवाल्याला आधी सांगून. मग तो चक्की धुवून पुसून ठेवतो. चक्कीवरून दळून आणलेले दा धान्य. विशेष म्हणजे त्या दिवशी चणाच्या डाळीचा स्वयंपाकात जास्त वापर असतो. उदाहरणार्थ पुरणपोळी, खीर, कटाची आमटी, चण्याची डाळ घालून गंगाफळ, लाल भोपळ्याची भाजी असा थाट असतो. कांदा लसूण त्या दिवशी वर्ज्य असतं. साड्यांचे पडदे लावून डेकोरेशन केले जाते. कानबाईचे नारळ मुख्यतः पूर्वापार चालत आलेले असते किंवा पुरून आणलेले असते. पुरून आणणे म्हणजे नक्की काय? पूर्वीच्या काळी एखाद्या खेड्यात ठरवून गावचे पाटील लोक गावोगावी आमंत्रण पाठवायचे. ज्या घरातल्या बाईला काही कापलेलं भाजलेलं नाही, अंगावर एकही डाग नाही अशा सुवासिनी निवडल्या जायच्या. सासरी असल्या तरी सासरकडचे लोक घेऊन यायचे. तेव्हा गावात उत्सव व्हायचा. त्या स्त्रियांना नाना वस्त्र अलंकारांनी सजवून त्यांची पूजा करायची. गावचे गाव जेवायला असायचे. टनाने पुरणपोळ्या धर रांधल्या जायच्या. अक्षरशः बैलगाड्यावर स्वच्छ धुतलेली धोतर अंथरून शिजवून आणलेला भात लादला जायचा. हा सगळा स्वयंपाक नदीवरून पाणी आणण्यापासून पुरुष मंडळी करायची. तिथे या सुवासिनी स्पर्श केलेला नारळ घेऊन तोच वर्षानुवर्ष पूजेत वापरला जायचा. <clears throat> आता चाळीसगावजवळ उंबरखेडला म्हणे का बाईचं मंदिर बांधलंय, त्या नवीनच कानबाई बसवायचं असेल तर ते नारळ घेऊन तिथल्या मूर्तीला स्पर्श करून आणतात.
तर असे हे पुरून आणलेले नारळ त्या दिवशी धुवून घेतात. त्यालाच नथ, डोळे वगैरे बसवून इतरही पारंपरिक दागिने घालून आणि केळीचे खांब बांधलेल्या चौरंग्यावर तांब्याचा कलश ठेवून तिची स्थापना होते. कलशावरूनच गळ्यातले हार, मणी, मंगळसूत्र वगैरे चढवले जाते. वरून शेवंतीची वेणी लावून ओढणी लावली जाते. मग आरती, नैवेद्य दाखवतात. नैवेद्यातला अर्थातच पुरणपोळ्या, पुरणाचेच दिवे, देवीचा सगळा साज म्हणजेच भंडारा, वेणी, फणी, आरसा, बांगड्या, टिकली, पोळपाट, लाटणे हे सगळं कणकेचंच केलं जातं. हे कणिक पण स्पेशल पिठात साजूक तूप घालून दुधात मळलेली असते. हे सर्व काशाच्या ताटात ठेवून देवीला ओवाळतात. इतर सणासारखाच इथेही ज्येष्ठांना मान असतो. रात्री जागरण केले जाते, फुगड्या, गाणी म्हटली जातात. काही जणांकडे फक्त रोट असतात. मग ते रोट परातीत घेऊन कानबाईच्या दर्शनाला येतात. या दर्श या दिवशी कुणी कानबाईला काही मानस नवस केला असेल तर तो फेडण्यासाठी मोठी गर्दी होते. मुख्यतः नारळाच्या तोरणाचाच नवस असतो. आपल्या घरी दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला लाया फुटाण्याचा प्रसाद दिला जातो. काहीकडे हातापायाची कानबाई असते तर काहीकडे कानबाई म्हणजेच रानबाई अशा दोघी बहिणी दोन वेगवेगळ्या चौरंगावर बसवतात. दुसऱ्या सकाळी लवकर उठून कानबाईच्या विसर्जनाची तयारी होते. कानबाईची आरती करून अंगणात चौरंग नेऊन ठेवतात. गल्लीतल्या सगळ्या कानबाया एकाच वेळेस निघतात. ढोल ताशाच्या गजरात कानबाईचा चौरंग डोक्यावर ठेवून बायका नदीवर निघतात. कानबाईचा नि त्या स्त्रीचा नमस्कार करण्यासाठीही झु झुडुंब उठते. कानबाई पुढे मुले मुली फुगड्या खेळतात. वाजत गाजत जाताना समोरून दुसरी कानबाई आली तर त्या दोन्ही कानबाई चौरंग डोक्यावर धरलेल्या स्थितीतच जोडून भेटले भेट घडवली जाते. अशातच एखाद्या कानबाई धरलेल्या स्त्रीच्या अंगात आले तर ती त्याही स्थितीत नाचते, पण डोक्यावरचा कलश नि कानबाई अजिबात सरकत नाही. नदीवर पुन्हा एकदा आरती होऊन कानबाईच्या नारळाव्यतिरिक्त सगळ्यांचे विसर्जन होते. नदीतील वाळू घेऊन त्यावर कलश नि आपापले कानबाईचे नारळ तसेच डोक्यावर घेऊन पुन्हा वाद्याच्या गजरात घरी परततात. पुरणाचे दिवे मग मोडून त्याचा बारीक चुरमा केला जातो. दही, दूध, तूप घालून हा चुरम्याची चव अप्रतिम असते. मग हा चुरमा नि पुरणपोळ्या वगैरे देवीला आदल्या दिवशी दाखवलेला नैवेद्य हे सगळं काशाच्या एका ताटातच देवीचा प्रसाद म्हणून फक्त घरातलेच लोक खातात. अगदी लग्न झालेल्या मुलीला सुद्धा हा प्रसाद वर्ज्य असतो. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी पण रोटाचंच जेवण असतं. रोट म्हणजे सव्वा मूठ गहू किंवा गहू दळून आणले.